नमस्कार मंडळी, Food and good time चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मसाला दोडका. आज आपण पाहणार आहोत मसाला दोडका. त्यासाठी मी इकडे 2 दोडके घेतलेले आहेत. आता आपण दोडक्याची साल काढून घेणार आहोत. आता आपण दोडक्याची साल काढून घेतलेली आहे. आता आपण साहित्य पाहूयात. मसाला दोडक्यासाठी लागणारे साहित्य पाहूयात. इकडे मी बारीक खिसून खोबरं घेतलेलं आहे, शेंगदाण्याचा कूट, लसूण, लाल तिखट, हळद, जिरं, मोहरी, मीठ, कढीपत्ता आणि कोथिंबीर. चला तर मग आता आपण Recipe पाहूयात. आता आपण ताटामध्ये सुकं खोबरं घेणार आहोत, शेंगदाण्याचा कूट, लाल तिखट, चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि मिक्स करूया. आता हे आपण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊया. जसं लागेल तसं पाणी टाकून घेणार आहोत. आता आपण दोडका भरून घेणार आहोत. अशा पद्धतीने दोडका भरून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपण सगळ्यामध्ये मसाला भरून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्या सगळ्या दोडक्यांमध्ये मसाला भरून झालेला आहे. आता आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये मोहरी टाकूया. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. मोहरी चांगली तडतडली आहे. आता आपण त्याच्यात ठेचलेला लसूण टाकूया, हळद टाकूया, कढीपत्ता. आता आपण त्याच्यामध्ये मसाला लावून घेतलेले दोडके टाकून घेणार आहोत.
तेलामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचे दोडके. तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे दोडके. आता आपण ह्याच्यामध्ये गरम करून घेतलेलं पाणी टाकणार आहोत. तर बघा आपल्या दोडक्याला मस्त असा कलर आलेला आहे. आपण थोडा वेळ शिजवून घेणार आहोत. तर 5 मिनिटं आपण दोडके शिजवून घेणार आहोत. आता आपण ह्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकणार आहोत. तर आता 5 मिनिटं आपण झाकून ठेवणार आहोत. आता आपले 5 मिनिटं झालेले आहे. तर बघा चांगली उकळी आली आहे. तर आता आपली मसाला दोडका तयार आहे. आता आपला मसाला दोडका तयार आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची Recipe नक्कीच कमेंट करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि शेजारील बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. धन्यवाद.